मुलं ही मातीच्या ढेकळासारखी असतात, त्यांना घडवाल तशी ती घडतात असं नेहमी बोललं जातं. याचं कारणच असं आहे की मुलं नाजूक मनाची असतात. त्यामुळे आत्ताच्या मुलांना शिस्त लावायची म्हणजे त्यांच्या कलानुसार घेऊनच तुम्हाला वागावे लागेल. यामुळे मुलांना घडवताना हे पाच गोल्डन रुल्स पालकांनी पाळावेत. कोणते आहेत हे रुल्स बघूयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नम्रता. नम्रपणे व्यक्त होणे हे दया किंवा दुर्बलतेचं लक्षण नाही, तर आपल्या आंतरिक सामर्थ्याचं लक्षण आहे. एखाद्यावरील संस्कार जर ओळखायचे असतील तर ते त्या व्यक्तीच्या नम्रतेवरूनच दिसून येतात. यामुळे मुलांना मोठ्यांशी नम्रपणे कसे बोलायचे हे पालकांनी शिकवायला हवे. कृतज्ञता. पालकांनी मुलांना कृतज्ञता शिकवावी. कृतज्ञता म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल आभार व्यक्त करणे, कारण हल्लीच्या पिढीला कृतज्ञता व्यक्त करणं कमीपणाचं वाटतं. यामुळे बऱ्याच वेळा अहमपणामुळे अशी मुले मागे पडतात. त्यामुळे मुलांना नम्रतेबरोबरच कृतज्ञता व्यक्त करणे सोपे जाते. चुका मान्य करणे. खरा धाडसी माणूस तो जो चुका झाल्यावर समोरच्याची माफी मागतो आणि आपली चूक लक्षात घेतो. आपण चुका टाळू शकत नाही, परंतु चूक स्वीकारणे, त्यातून शिकणे आणि ती चूक पुन्हा होणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. हे सुरू करण्याची पहिली पायरी म्हणजे आपली चूक मान्य करणे, म्हणजेच सॉरी म्हणणे हे देखील मुलांना शिकवले पाहिजे. ज्या व्यक्तींमध्ये दुसऱ्याला माफी करण्याची क्षमता असते ती व्यक्ती मोठी होते. यामुळे मुलांना माफ करण्याचे महत्त्व सांगावे, जेणेकरून भविष्यात जर त्याचे कोणाशी मतभेद झाले तर त्याच्याबद्दल कायमचा राग न बाळगता त्याला माफ करणे मुलाला सहज शक्य होईल. कारण बऱ्याच वेळा व्यक्ती अपमानाच्या आगीत जळत राहते आणि ते स्वतःचे नुकसान करून घेते. प्रेमभावना. प्रत्येक मुलामध्ये असा नैसर्गिक गुण असायलाच हवा, तो ती सर्वांशी प्रेमाने वागेल आणि आपापसात प्रेमाची भावना असेल. सहानुभूती, करुणेची भावना असायलाच हवी. लहान मोठे घरात काम करणारे लोक प्रत्येकासाठी मनात प्रेमभावना त्या मुलांमध्ये असायलाच हवी. जर तुमचे मूल काही शिकत नसेल किंवा ते खूप त्रास देत असेल तर फार कठोर वागण्याची गरज नाही. मुलं निरागस असतात, एक क्षण रडतात तर दुसऱ्या क्षणी हसतात. त्यांच्याशी कधी प्रेमाने वागा, समजावून सांगा आणि मुलं किती आनंदी राहतात ते पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.